मैत्रिणींनो, नमस्कार. मी भाग्यश्री सराफ. आज आपण बनवणार आहोत संक्रांत स्पेशल सबंध तिळाचे लाडू. तर ते कसे बनवायचे आहेत आणि आपण त्याची रेसिपी पुढे बघणार आहोत. सो आपण चला त्याच्यासाठी काय लागणार आहे, काय काय सामान लागणार आहे ते बघूया. So let's start. चला तर आपण स्टार्ट करूयात की आपल्याला अख्ख्या तिळाचे जे लाडू आहेत ते कसे करायचे आहेत, त्यासाठी काय काय लागणार आहे. तर त्यासाठी मी दोन वाटी, ह्या वाटीनं दोन वाटी तीळ घेतलेले आहेत, एक वाटी शेंगदाणा आणि दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तर आपण आधी तीळ छान भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी कढई तापायला ठेवली आहे. इथे कढई तापायला ठेवलेली आहे. यामध्ये आपण हे दोन वाटी जे आपण तीळ घेतलेले आहेत ते आपण टाकून घेणार आहोत आणि ते छान लालसर भाजून घ्यायचे आहेत. आपले तीळ छानसे भाजले की त्यानंतर आपण शेंगदाणे पण भाजून घेणार आहोत लालसर, त्याचा पाचोळा काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता खूप जास्त काळे पण नाही करायचे आपल्याला, छानसा असा कलर आलेला आहे. आपले गावरान तीळ आहेत हे, त्यामुळे आता हे थोडेसे लालसर झाले की आपण हे काढून घेणार आहोत. चला तर मग हे काढून घेऊ आणि मग शेंगदाणे भाजून घेऊया. आपण तीळ काढून घेतलेले आहेत. आता आपण टाकणार आहोत शेंगदाणे. हे पण छान लालसर भाजून घ्यायचे आहेत. हे लाल भाजून झाले की मग आपण पुढची रेसिपी करू करायला घेऊया. हे छान मस्त लालसर भाजून घ्यायचे आणि त्यानंतर त्याचा पाचोळाही काढून घ्यायचा. अशाने काय होतं की ते स्वच्छ व्हाईट व्हाईट होतात आणि ते तिळासोबत खूप छान दिसतात पण. हे बघू शकता आपले शेंगदाणे पण छानसे भाजत आलेले आहेत. हे भाजून झाले छान खरपूस की आपण ते काढून घेणार आहोत, थोडेसे थंड करणार आहोत आणि मग त्याचा पाचोळा काढून आपण शेंगदाणे इकडे काढून घेतलेले आहेत, थंड करायला ठेवलेत. तोपर्यंत आपण इकडे गूळ पगळण्यासाठी टाकून देऊया, त्याचं पाक करण्यासाठी. तोपर्यंत त्याचा पाक होईल. मी एक वाटीचा पाक करायला टाकला होता, पण मला असं वाटतंय हे एवढ्या क्वांटिटीसाठी तो थोडासा कमी पडेल, म्हणून मी अजून थोडीशी गुळाची क्वांटिटी वाढवतीये. आणि एकदम बारीक आचेवरती आपण हा पाक करून घेणार आहोत.
यामध्ये थोडंसं तूप ॲड केलं आहे मी, दोन टेबलस्पून तूप ॲड केलेलं आहे. हे बघू शकता आपला पाक तयार झालेला आहे. तर आता ह्या स्टेजला आपण यामध्ये हे शेंगदाणे घालून घेऊया आणि बारीक हे करून आपले जे तीळ आहेत ते पण आपल्याला यात घालून घ्यायचे आहेत आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी हे सगळं हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे एका आपण पातेल्यात वगैरे काढून घेऊ, त्यानंतर याचे लाडू वळून घेऊयात. पाहू शकता मी मध्ये मिश्रण काढून घेतलेलं आहे सगळं. आता याचे आपण वळून घेणार आहोत लाडू. तर आपण हे जे मिश्रण आहे याचे पटापट लाडू बनवून घेणार आहोत. मी अजून एक बनवून दाखवतोय. तर एकदा वळून झाला की मग एकदा तो बाइंडिंग आली त्याला की मग फक्त थोडंसं टाईटली वळून घ्यायचं आहे आपल्याला त्याला. हे बघू शकता अशा पद्धतीने आपण हे छोटे छोटे लाडू बनवून घेऊ शकतो.
मूरति रूप राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. सियावर रामचंद्र की.
आपले असे अख्खा तीळ गुळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. अप्रतिम तयार होतो हा, खुसखुशीत लागतो आणि जास्त असं कडक वगैरे पण नाही होत. जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.